आता पुढच्या बारीने तुम्हाला दाखवतो मी माझ्या.
घ्या आता खावा. थांबल्यात बघा ब्लॉग करायला. चला घ्या. अरे पाणी बघा इथं पाणी.
फर्स्टचे कपडे पण आणले, फक्त बॅग मंकी मंकी मंकी.
हे बघा, हे बघा कसं काय गाईज ह्यांनी चालल्यात आज अं, एकदम मस्त साडी हा येलो मस्त गॉगल मॅच झालाय.
गॉगल गॉगल
येलो क्वीन दिसायला, येलो क्वीन. हम्म मॅचिंग झालं दोघं.
आणि मी मॅच
आणि आज हे तिघजण चालल्यात कुठं?
जाते होता येड.
हा नाही, कुठं चाललाय तुम्ही? हा पुस्तक आणायला ना, सियाचे बुक आणायला चालल्यात.
आणि काय मोनी ती मम्मा आणि मी येलो झाले.
आणि
युनिफॉर्म, स्कूल युनिफॉर्म.
युनिफॉर्म, हा युनिफॉर्म, स्कूल युनिफॉर्म आणि बुक्स आणायला चालल्यात दोघं जण, तिघं जण टोटल. काय झालं, सांडलं पाणी? वा छान छान. असंच तुम्ही ते पुस येतात, ते पुस व्यवस्थित ना, सिया पडशील.
या हळू या पडशील. हात पकड माझा.
ते भर उन्हात चालल्यात, ऊन लय आहे, पण महत्वाचं जाणं पण आहे, टाईम भेटत नाही, त्यामुळं आज वेळ दिलाय.
पाणी पाहिजे मला. एक
हे दोघे जण इथून बघायला झोपेत.
पाणी नाही लागलं नाही पाच
स्कार्फ घ्या, स्कार्फ, टोपी, ऊन.
टोपी
अगं हिची टोपी
अय स्कार्फ पण घे.
आणि पर्स कुठं आहे? पर्स
ते आहे ना बा.
पर्स काय पुसलंय तिथं?
काय कुठं स्कार्फ
हो का, असं ओढत नाही इथं.
काय आहे पण? ए स्कार्फ घे, स्कार्फ लय ऊन आहे. ताण लागले की हिर कांदायला चाललाय ह्यो आता उन्हाळ्यात. आता बोट पुसत बसलाय.
अगं म्हणलो ते गोधड्या काढ, राहू दे चार दिवस आणि जरा मुलाला. आता कोण शिवायसारखे बाया नाहीत, आता कोण शिवत नाही ते गोधड्या तशा पहिल्यासारख्या.
तयार ब्लँकेट घालतात.
तयार ब्लँकेट, तयार दगड.
ते जुनं ते सोनं आहे, त्याला काढ नाही तर उन्हानं जळून जाईल, उन्हानं जळून जाईल.
हा त्यामुळे जुनं
अतुल ना आत्ता बघा बाहेर गेले होते सगळेजण आणि काय घेऊन आले बघा, महाराष्ट्र वडापाव.
आणि गाईज पुस्तक आणि बॅग मिळालीच नाही.
पुस्तकं बॅग मिळाली नाही. ए हा पुस्तक बॅग मिळाली नाही. आणि हे सगळेजण वडापाव खायसाठी पब्लिक क्राऊड गोळा झाले बघा, फेमस महाराष्ट्र. घ्या आता खावा. थांबल्यात बघा ब्लॉग करायला. चला घ्या. अरे पाणी बघा इथं, पाणी बघा कसं सुटतंय बघा. चला घ्या, उचला आपला आपला घे घ्या एक एक.
थांब, उचलू नका.
थांबा उचलून थांबया.
तर
आता पुढच्या बारीने तुम्हाला दाखवतो मी माझ्या. हात लावला तर केळ्या झाडाला.
तर गाईज हे केळाचं घड होता आणि हे एवढं खालचे हे कधीच केळ बनत नाही, कारण की ह्याची ग्रोथ ह्याच्यासोबतच वाढत असतात आणि त्याच्यासोबत जर नाही वाढली तर समजायचं खालची फुलं आहेत आणि ती वाढत नाही केळ.
फुलं असतात
मम्मी त्यांना आम्ही सांगायला लागले तर ऐकत नाहीत, कट करू नका कट करू नका म्हणाले. आता हे आम्ही कट केले, हे बरोबर केले का चुकीच केले हे तुम्ही सांगा. कारण का कट केलं आम्ही ह्या केळांना ग्रोथ व्हायसाठी कट केले.
आणि हे हे जे आहे
हे हे जर कट केलं तर सगळी एनर्जी सगळीकडे लागली अशी.
आणि हे ऍक्च्युली हे पण काढ काढायचं असते, पण ह्यांनी म्हणा लागलं की काढू नका काढू नका म्हणून ते आम्ही
नाही काढ नको.
आम्हाला इथं पण काढायचं होतं हे
ठेवले.
हा राहू हे नाही नाही चार आणि पाच फणी नसते त्या.
एवढं गट्टा पण, पण ह्यांच्या समाधानासाठी ठेवले मम्मीच्या.
मी खुद फणी मोजून.
आता जर वाढलं तर
हा वाढलं तर मग तुम्हाला म्हण तुम्ही म्हणेल ते देणार आम्ही तुम्हाला दोघांना. आम्ही दोघांनी एक कडे आणि हे सगळे एकीकडे आम्ही काढायसाठी होतो आणि ह्यांनी
हा
आणि ह्यांनी न काढायचं.
न काढायचं.
हा
आता आम्ही आलोय वर मी आत्ता आलोय. तर हे बघा इकडे कोण कोण सगळे आले. मम्मी, अतुल, सिया, विहान चटई मस्तपैकी घेऊन आलं, कारण की खाली वारं अजिबात लागत नाही, वारच लागत नाही. मग टेरेसवर उन्हाळ्यात यायला लागते आणि हे उन्हाळा आला की सगळे आपापल्या टेरेसवर निवांत राऊंड मारत असतात, कारण की वार वारं वर लागते, त्यामुळे माणसांना आपाप यायला लागते वाऱ्यासाठी वर. काय अरे, आणि इकडं मागं चटई आणल्या, म्हणजे बसल्यावर कोणाला बसू वाटते त्यांनी बसायचं, झोपू वाटते त्यांनी झोपायचं. तर सगळेजण जेवून फिरलो आणि मग आता याने बसलेत. मी म्हटलं जरा आत्ता आलोय तर मी फिरतो थोडं.
कधीचे ते घेऊन येत.
उद्या मीटिंगला जाणार आहे.
हा, स्टार्ट हा स्टार्ट.
हां हां
आणि काही उद्या मीटिंगला जाणार आहे का की सिनियर के जीचे बुक्स आणायला. तुम्हाला माहित आहे बॉक्स दिला होता आम्ही मोठाच्या मोठा ते. आणि फर्स्टचे कपडे पण आणले, फक्त बॅग मंकी मंकी मंकी.
हे बघ, हे बघ कसं काय आमचा विहान बघ कसं खेळायला लागलाय.
आणि गाईस फर्स्ट स्टँडर्डचे आता कपडे पण आणले, बसलेत.
अरे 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 हे बघा, असं नाईटचा आम्ही रात्रीचं रोज सगळेजण असे गप्पा मारत. आता उन्हाळा आहे म्हणल्यावर तेवढं करायचंच, कारण की उकडते घरात का.
तरी आज विसरले, तरी आज विसरले माझं गाणे आणायचे.
अरे वय गाणे आणायची मम्मीच्या फोन मध्ये सगळे सेव गाणे आहेत. <laughs> ती बघा तिकडे बघायला गेली.
<laughs>
सेव गाणे आहेत, निवांत ऐकत बसते आम्ही वर.
आणि गाईस हा
आणि आणि महत्वाचं मला सांगायला राहिलं, आणि आज काल स्लॅब पडलं पडताना काल कंटिन्यू मी
थांब थांब थांब.
हा हम्म.
उभा होतो,
आणि गाईस स्लॅब पालताना हा कंटिन्यू उभा होता आणि उठ- उठलाय कधी दुपारी इलेव्हन वाजता.
कंटिन्यू.
तर मी आज आज उठलोय, मी साडे दहा वाजता उठलो.
ओच लवकर होत, ओच लवकर होते, आज लेट उठलाय.
ओज मी लवकर उठतोय ओज, हे जो रोजच ओज आहे.
हा होच हा.
ए थांब की विहान, हे बघ तिकडे गेले, इकडे तुला नाही दिसत तिकडे, या विहान इकडे.
मला इकडे इकडे तुला दिसत नाही. मांडव घे त्याला, मांडव घे.
नको
हे बघा बघा इथं हे बघ कसं करा आले, दाखवत तुला.
दातव.
ते विहानला उलटा धरला पण.
हा दातव. हा.
तर साडे दहा वाजता आज उठलोय मी, एवढं झोपलो कारण की कंटिन्यू उभा होतो, स्लाब पडत होतो, जरा पण खाली बसलो नाही, वर बसता पण आलं नाही, कारण की
नको नको.
हम्म.
ते गाडा वगैरे वड्यात असते, जागा नसते ना त्यामुळं. तर त्यामुळे मी दमलेलो आहे. मग आज मी साडे दहाला उठलोय आणि रोज सहाला उठते, माझी सहाला आंघोळ होते माझी.
हम्म.
पण आज ए ही काय बोलू देत नाही पोरं, सारखं तिकडे जाते मग. चिंगडी चिंगडी डिंगी डिंगी.
काय नाही.
हा ये क्या बना रहे हो गार गार सरबत. तर गाईज बघा अन्नाचं पूर्ण काम झाले आणि आता सरबत बनवायला लागले का, कारण की आज मम्मीने काहीच खाल्लं नाही, मग जास्तच बनवायला आहे ना, रात्रीचं पेता येते सगळ्यांनाच, आम्हाला तेवढं एक एक घोट मिळालं तरी गार भारी वाटतंय ना. किती लिंबू पिळले?
फक्त दीड होतं.
एवढंच होता, मग पुरून जाईल का एवढं? हां, असं उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत कोणाला आवडते नक्की सांगा. आम्ही तर लय आवडते लिंबू सरबत. तसंच
मला बाकी ज्यूस बीस पेक्षा ना हेच जास्त आवडतं, उसाच्या रसापेक्षा पण.
होय, नाही नाही, उसा रस पण चांगला लागतो सोड, पण लिंबू सरबत तर खतरनाक आहे. गाईज सरबत घेऊन आलोय, धर ग, पी मम्मी करून ठेवलेला गार.
मोबाईल आणला ना
उठ की, उठून बस. हा कोणाचा?
तुझा फोन आला नाही
हा, दीदीने सांगितलं कधी सांगितलं.
अरे देवा, फोन दीदीने मला सांगितलं सांगितले की मग मागच्या खिशात ठेवून घेऊन आलो.
मला वाटलेलं तू आज काय
असं होतंय असं.
तुम्ही एकच लगे.
म्हणणार आहे.
तर गाईज लाईट लावले तर असं व्हायला लागले. तर गाईज आता हे सगळं क्लीन करणार आहे आम्ही. हे वरचं आता गुढीपाडवा आलाय, त्यामुळे हे किचनची स्वच्छता करणार घेणार आहे. सो इथं बघा लाईट मुद्दाम बंद केलं मी ना, कारण की ब्लिंक फ्लिप काय म्हणतात ब्लिंक व्हायला लागले त्या लाईटच्या लाईटमुळं, त्यामुळं आपल्या मोबाईलच्या टॉर्चवर तुम्हाला दाखवायला लागले. हां, तर आता हे सगळ्या भरण्या वगैरे पुसून घेणार तिथं बसून, आणि मी हे वरचं हाताला येत नाही त्यामुळे हे वरचे किचन सगळं पुसून देतो आणि आम्ही लागतो कामाला. गाईज जर जस्ट आता मी आंघोळ करून आलो, कारण एवढं उकडावले तिथं आत तर फॅन नाही आहे ना, त्यामुळे लईच उकडते. मग गेलो आलो आंघोळ केली मस्त की फ्रेश झालो आता. हे बघा केस विस जरा गार वाटायला लागले थोडं. तर गाईज फायनली सगळं काम झालं. गुढीपाडवा येणार आहे त्यामुळे घरातल्या आता स्वच्छता सुरू आहे. तर किचनचं कसं हात पुरत नाही, त्यामुळं मग आम्ही वर चढून सगळं स्वच्छ वगैरे पुसून देतो. आणि मग पुसून दिलं वरचं पूर्ण. आणि घरातल्या मोठे जे हायटेड असतात त्यांचा उपयोग होतो ना. अतुल पण अतुलचा हात पुरते, माझा जरा डबा ठेवायला लागतोय सॉरी खाली, मग नंतर हात माझा पुरते असं आहे. पहिला स्वच्छ पुसून घेतले. आता उद्या परवा सगळं घर घर स्वच्छता करायची, म्हणजे आपलं नवीन वर्ष सुरू गुढीपाडव्याला होतं आहे ना, म्हणून सगळं क्लीनअप एकदम. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye, good night.